तो hello guys, welcome to my new blog. तर कसे तुम्ही, स्वागत आहे परत आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आपण केलं सुरुवात. तर तुम्ही बघू शकता आज आपण आवरून सगळं तयार झालो आहे. मग काय आपलं गाडी घेतलं, मग मित्राला घेतलं, मग म्हणलं चला जाऊ फिरायला. मग आज आपण चाललो परत जर्सेश्वरला तिथं फिरायला. मग काय तुम्ही बघू शकता, मग मित्राला घेतलं, मग गेलो पहिलं पेट्रोल पंपावर, मग तिथं पेट्रोल बिट्रोल टाकलं, मग निघालो प्रवासाला. मग काय असं खरकवासला पाठ केल्यानंतर बघा आपण डोंजेत आल्यावर बघा आपल्याला कसलं भारी वातावरण नजर भारी भारी चालू होतं. मग काय त्याच्यानंतर इथं पुढं आलो बघा आपले कसं केस सगळे सेट करून येतो आपण दरवेळेस घरनं, पण गाडीवर आले की असं खराब होऊन जातं. मग काहीतरी आपण प्रवास कंटिन्यू केलं आणि जात राहिलं. मग माझं मागं मित्र पण आहे, ते पण दाखवतो मला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आम्ही पुढे आलो डोंजेत. मग काय आम्हाला रस्त्यावर बघा कोण दिसलं, मंकी दिसलं आम्हाला. मग काय ह्यांना बघत बघत आम्ही निघालो पुढं. मग काय पुढे गेले की बघा असलं भारी वातावरण नजर तुम्हाला बघायला भेटेल. तुम्ही पण कधी येऊन बघा कसं आहे आपलं पुणे नगरी. मग काय चाललो आपण जर्सेश्वरला, तिथं गेल्यावर तिथलं पण तुम्हाला दाखवतो. मागच्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही बघितलं असेल कसं आहे कसं नाही. मग काय पुढं गेलो, मग काय आलं मित्र आहे बघा मागं, तुम्हाला दाखवतो. मग लागलं कॉम्पिटिशन फुल पळवायला लागले एकमेकांची गाडी. बघा चला दाखवतो बघा कसं पळवतोय. आम्ही तीन गाडी होतो फुल घाटात जाता घाटात आहे आम्ही, तरी बघा कसं गाडी पळवते सगळे. तुम्ही बघू शकता कसं गाडी पळवतंय. मग काय आलो इथं आपण मंदिरापाशी. मग काय गाडी लावलो इथं. मग काय म्हणलं चला आत जाऊ आता पाया पडायला. मग बाहेर गाडी बिडी लावलं, सगळ्यांनी पहिलं तोंड हात पुसलं. मग म्हणलं चला आता आत जाऊ मंदिराचं. मग पहिलं म्हणलं थांबा तुम्हाला मी पहिलं मंदिर दाखवून देतो, मग जाऊ आत पाया पडायला. मग काय तुम्हाला असं मंदिर दाखवलं. मग तेवढं आम्ही म्हणलं चला पाया पडून पाया पडून आला. मग म्हणलं चला वर जाऊ पिंडाकडे. मग वरचे डोंगरावरचे तुम्हाला पिंड माहितीच असेल. मग काय तिथं निघालो आम्ही पिंडावर. मग काही चालता चालता इथं झालं फोटो चालू काढायला. मग काय बघा ॲक्शन वाळ्या. मग काय वर चाललो आहे आम्ही. वर गेलं की बघा रस्त्यात आम्हाला काय दिसलं, हे बघा खेकडं दिसलं आम्हाला. हा कसं धार लागली हो पांड्या, याला धारे लागले बघा. मग याला धरलं आम्ही, फुल मौज मस्ती त्या संग करायला लागलं. मग तुम्ही बघू शकता, तुम्ही बोललो का आमचं कसलं भारी आहे. इथं आल्यावर सगळ्यात भारी होतं, त्याला परत सोडलं, परत धार लागलं. मग तुम्हाला आमचं ब्लॉग कसं वाटतं कसं नाही तुम्ही कॉमेंट करून सांगा. जर तुम्हाला आमचं ब्लॉग आवडत असेल तर ते पण सांगा, नसेल आवडत ते पण सांगा कॉमेंट करून. असं काय नाही भावांनो, सांगा सगळ्यांनी आमचं ब्लॉग कसं वाटतं तुम्हाला कसं नाही ते. मग काय यांचं खेकडं दाखवलं. मग म्हणलं चला आता जाऊ खाली. मग काय आम्ही पेंटपासून आलो खाली. मग म्हणलं चला आता जाऊ खाली, फोटोशूट करू, मग जाऊ घरी. मग खाली आल्यावर बघा यांचं काय चाललं आहे, शर्ट काढलं एकमेकांना शर्ट द्यायला लागलं आहे फोटो काढायला. हे शर्ट हे घालणार, तो शर्ट तो घालणार. मग काही शर्ट दिलं, यांचं शर्ट शर्ट चेंज झालं. मग काय फोटो इथलं शूट झालं. मग परत म्हणलं खरं वाचल्यापाशी जाऊ, इथं पाण्यापाशी फोटो काढायला. तर हे बघा हे भाई पोच देऊन थांबलंय.
मग काय इथं फोटो काढणं झालं चालू. मग फोटो बिटो काढून मग आम्ही म्हणलं चला आता जाऊ आपण घरी. मग काय आजचं ब्लॉग इथंच संपलं. मग तुम्हाला कसं वाटलं ब्लॉग कॉमेंट करून सांगा.